नमस्कार. आज 26 जानेवारी 2019. आज आमच्या आंतरभारती विद्यालयामध्ये 70वा प्रजासत्ताक दिन अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये आणि विविध उपक्रमांच्याद्वारे साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे लाभलेले ते म्हणजे आमच्या विद्यालयाचे माजी विद्यार्थी व इचलकरंजीचे सुपुत्र, प्रसिद्ध उद्योगपती माननीय हेमंत कोडुलकर साहेब. तसेच या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, सेक्रेटरी साहेब व संचालक उपस्थित होते. या प्रसंगी मान्यवरांचे स्वागत, कार्यक्रमाचे प्रास्ताविक व प्रमुख पाहुण्यांचा परिचय विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका भागवत मॅडम यांनी करून दिला.
मैदानामध्ये उपस्थित सर्वांना 70व्या प्रजासत्ताक दिनाच्या भरभरून शुभेच्छा.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय हेमंत कोडुलकर साहेब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. केल्यानंतर विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा हे गीत सादर केले.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना.
2019 70वा प्रजासत्ताक दिन.
साहस, शौर्य आणि अनुशासन म्हणजे महाराष्ट्र कॅडेट कोर. इयत्ता 9वीच्या विद्यार्थ्यांनी अप्रतिम असे MCC प्रात्यक्षिक सादर केले.
सावधान! परेड! तैनात दर्शक! परेड!
दाहिने मुठ, दाहिने मुठ, पीछे मुठ. सैल्यूट करना दाहिना, सैल्यूट परेड, सैल्यूट. पीछे मुठ, सैल्यूट करना बाएं, सैल्यूट परेड, सैल्यूट. पीछे मुठ, बाएं मुठ, पीछे मुठ. सैल्यूट करना सामना, सैल्यूट परेड, सैल्यूट.
यानंतर जलद कवायत प्रकार सादर करताना विद्यार्थी. यानंतर अथक परिश्रम व सरावानंतर विद्यार्थी सादर करीत आहेत मानवी मनोरे.
कंधों से मिलते हैं कंधे, कदमों से कदम मिलते हैं, हम चलते हैं जब ऐसे तो दिल दुश्मन के हिलते हैं। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। अब तो हमें आगे बढ़ते हैं रहना, अब तो हमें साथी है बस इतना ही कहना। अब जो भी ये आसमां है, ये हवा है, ये समा, हर रास्ते में, हर वादी में, हर पल में सदा ही हम जीतेंगे, हम जीतेंगे, हम जीतेंगे हर बार।
महाराष्ट्राचे लोकनृत्य व लोकसंगीत म्हणजे लेझिम. इयत्ता 8वी व इयत्ता 9वीच्या विद्यार्थिनी लेझिम सादर करताना.
यांनी आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांना यशाचे धडे दिले.
या कार्यक्रमानिमित्त आपल्या संस्थेचे अध्यक्ष श्री नकाते साहेब, मुख्याध्यापिका भागवत मॅडम, संस्थेचे इतर पदाधिकारी, गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्र. मित्रांनो, दंगामस्ती भरपूर करा, आयुष्यात खेळा, मौज मजा करा, जे वाटते ते करा, पण अभ्यास आणि ज्या तुमच्या बाकीच्या ज्या गरजा आहेत त्याच्यासाठी तुम्हाला प्रामाणिकपणे अभ्यास केला पाहिजे, कष्ट केलं पाहिजे. स्वतःबरोबर घराचं, गावाचं, शाळेचं नाव सुद्धा.
या कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले आणि या कार्यक्रमाची सांगता झाली.